पासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार आहेत या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपये. हो मित्रांनो, जी मागणी मागच्या काही दिवसांपासून आपण सर्वजण सातत्यानं करत होतो, कारण आपल्याकडे या ठिकाणी खूप मोठा ओला दुष्काळ पडलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांना वाटत होतं की त्याला कमीत कमी या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपयांची मदत व्हावी. आणि मित्रांनो, आता ही मदत या ठिकाणी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांना आता या ठिकाणी मिळू शकतात हेक्टरी 50,000 रुपये. मग ही संपूर्ण अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत जरूर पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची दिलासादायक वार्ता, ज्याच्या अनुसार आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळू शकतात या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपये. पण कसे ते समजून घ्या. बघा मित्रांनो, नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री जे आहेत आपले नरेंद्र मोदीजी यांना त्या ठिकाणी भेटले आणि त्यांना सांगण्यात आलं की आमच्या राज्यामध्ये म्हणजे आपल्या पावन मायभूमीत अतोनात नुकसान झाले, अशा परिस्थितीमध्ये वाढीव आणि भरीव मदत आम्हाला केली जावी. मग जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी काय सांगितलं की आपण प्रस्ताव दाखल करा, त्या प्रस्तावावर यथोचित अध्ययन करून तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मदत केली जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर मागचा अनुभव बघितला तर पंजाब, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये जे भीषण परिस्थिती निर्माण झाली तीच परिस्थिती आपल्याकडे निर्माण झाली आणि तिथं हेक्टरी 50,000 रुपये मदत देऊ केली गेली आहे. याचा अर्थ आपण प्रस्ताव पाठवला की त्यानंतर आपली सुद्धा असणारी ही त्या ठिकाणी मागणी पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे.
आणि यामुळे आता आपल्याला सुद्धा केंद्रीय या असणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर म्हणजे केंद्र सरकारच्या सहमतीनंतर त्यांचं पॅकेज आलं की आपल्याला सुद्धा हेक्टरी 50,000 रुपये मदत ही मिळू शकते. आता ही मदत कधीपर्यंत मिळेल याबद्दल काहीही अपडेट नाही, कारण ती मदत ही मिळण्यासाठी आणखीन काही कालावधीपर्यंत वाट मात्र बघावी लागेल. पण ही सध्या दिलासादायक वार्ता आहे की हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळण्याचा मार्ग कुठेतरी आता मोकळा झाला. याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्यावरती फार अडचणीचा काळ सध्या सुरू आहे मला माहीत आहे, पण एवढं सांगतो बळीराजा, तू तुझ्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहेस. काही पण कर, कसा पण जग, परंतु जीव मात्र अजिबात देऊ नको, कारण त्यानं काहीही या ठिकाणी सार्थक होत नाही. तर ही होती सध्याची दिलासादायक वार्ता. अशीच दिलासादायक वार्ता जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओज कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.